नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. काय चाललं आहे? झाला पाऊस चालू बघा, वैताग आला आता या पावसाचा. बाथरूमचा दरवाजा लावून घेते ना. एवढा पाऊस एवढा पाऊस काय सांगू तुम्हाला, लय माझ्या जीवाचे हाल झाले बाबा. चल मला एक व्हिडिओ काढावा, 5 वाजले आता, चहा पाणी करायचं आहे. मला चला एक व्हिडिओ काढते. आणि आज दिवसभर एक पण व्हिडिओ टाकला नाही बरं का. तर कसं वाटतंय बघा, पूर्ण आबळ भरलेलं आहे गच्च बघा. आणि सुरू झाला लगेच पाऊस. आणि पेरूच्या झाडाला बघा किती पेरू आलेत. झाला सुरू पाऊस. हे बघा पेरू पेरू दिसतेत का तुम्हाला? हे बघा, हे तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी नीट. हे बघा पेरू आलेत, पण कच्चे आहेत अजून, पिकले नाही बरं का. दिसतेत का बघा, हे बघा मस्त आलेत असे, पण कच्चे आहेत. पूर्ण झाड गच भरलेलं आहे. हे बघा इकडून दाखवते काय काय अजून. झोप आली बरं का, लय जीव थकलाय माझा, आराम करायचा पण चाललंय आता. हे शेवग्याच्या शेंगाचं झाड, याला काही शेंगा नाही आल्या अजून. अजून काय आहे इकडं बघूया आपण. इकडून कारल्याचा वेल आहे. हे बघा पेरू बघा, कच्चे आहेत पण अजून, दिसतंय का बघा. आणि कारलं आले बघा एक. हे बघा हे कारल्याचा वेल, फुलं वगैरे आलेत भरपूर. हे बघा येते ना आता कारले त्याला. आणि या तुरी, आणि हे आहे तुरी एवढ्याला आल्यात बघा, डोक्यापेक्षा मग जास्त उंच गेल्यात बघा. पण तुरीला अजून काय फुलं वगैरे नाही आले, शेंगा नाही आल्या, मोठाल्या झाल्यात फक्त. आणि पाऊस तर एवढा भरपूर भरला आहे ना बघा, आबळ फुल भरले. एवढा पाऊस कंटाळा आणलाय पावसाने. आता मला मुंबईला कसं यायचं आता तीच पंचायत पडली, कशी येऊ आता. आणि हे भोपळ्याचं वेल आहे बघा, एवढा भोपळे येते याला आता. आणि दोडक्याचा पण आहे याच्यामध्येच मिक्स झाला आहे तो आता. हे बघा लिंबाच्या झाडावरती गेला आहे पार. हे लिंबाचं झाड आहे. लय चिखल चिखल सगळा चिखलच.
मला टेन्शन झालं आहे मुंबईला कसं जायचं आता. गाड्या बंद होत्या आज, कशी कशी आले मी पाथर्डी मार्गी, दुसऱ्या साईडने आले. सगळ्या नद्या फुल भरल्यात पाण्याने. आणि गवत बघा किती आले. पावसाने असंच होतं सगळं, त्याच्यामुळे मच्छर होतात. ते आपल्या शेजारच्या त्यांच्या पण तुरीच आहेत सगळीकडं. आणि बघा पाऊस येतोय, झाला चालू पाऊस. बघा दिसतोय का तुम्हाला? बघा आभाळ किती आलंय, बापरे काय भीती वाटते बाई, काय करावा. पसारा पडलाय सगळा पावसात. काय चिंचाचे झाडं, चुली बघा कशा झाल्या पावसात, फार पडल्या सगळ्या. हे झाड सदाफुलीचं आणि हे आळू लावलेली बघा मस्तपैकी, आळूचे पान. आणि हे पेरू आले त्याला पण, पेरू छोटे छोटे. हे बघा पिल्ल पिल्लू बघा कसं खुर्चीवर चढलंय बघा पिल्लू. दोन दोन पिल्लं झालेत बकरा बकरीला, पाठबोकडे बघा. अजून बाकीचे आहेत तिकडे बांधलेत चरायला, गवत खायला. <coughs> इथं मांजर बसली बाजावर, कुत्रं झोपलंय. पिल्या मस्त झोपलाय बाबा बाजावर. तुला तर आ सेपरेट तुला एकट्याला बाज आहे का झोपायला? इकडं मांजर झोपली बाजावर पोतं टाकून. काही आयुष्य आहे बाबा यांची, मजा आहे. माणसाला बाज नाही बसायला, कुत्र्याला आणि मांजराला बसायला बाज, पोतं टाकून मस्त आराम चाललाय. नाईट ड्युटी करून येता का बाबा हो तुम्ही? झोपा घ्या चालल्यात तुमच्या मस्तपैकी. हां पिल्या झोप झोप झोप, तुला नाईटला जायचंय, झोप. ए बकरू, ए पिल्लू, ए पिल्लू. हे बघा चढलं खुर्चीवर, चढलं खुर्चीवर. कामच नाही त्याला काही खुर्चीशिवाय, यांना खुर्च्याच पाहिजेत बसायला. हे बघा पाऊस झालाय चालू, आला चांगला. बकऱ्या आणायला गेलेत, पावसात बांधल्या तिकडं गवत खायला. मला म्हणले तू थांब तिकडं, नको येऊ, आम्ही आणतो. गेलेत मग.
हे छप्पर केलेलं आहे बकऱ्यांना छोटंसं. पाऊस नसल्यावर मग तिथं बांधायच्या, पण आता सध्या भिजलंय सगळं, पाणी गेलं त्याच्यामुळं इथं पडवीमध्ये बांधतात मग. तसं आल्या सोडल्या तर आल्याच लगेच. या आतमध्ये बसा इथं. बघा हिला पिल्लू होणार आहे आता बरं का, अजून 2 महिन्याने. येतोय पाऊस, काय करा आता, बाहेर बसावा थोडं हवाला तर पाऊस येतोय बघा. घरात बसा तर गरम होतंय. काय करावं नेमकं काहीच नाही समजत. झोपावं म्हटलं थोडं तर घरात गरम होतंय.
सरसकट पैसे देणार आहे सरकार. आपलं तर इमा भरावा ते सुचल्या म्हणे देवा भरा इमा.
हे बघा
किती दिवस गावात जाते तर भरीतही नाही काहीच नाही. फोटो पाहिजे बाई.
शांत वातावरण सगळं गावाला, निवांत. पण शेतातले कामं करावं लागतात ना, नाही करून नाही जमत ना. आपल्याला काही शेतातलं होत नाही बाबा आता. पहिले भरपूर कामं केलं शेतातलं मी पण, पण आता नाही होत मला, आता करू नाही वाटत, इच्छा नाही होत आता. खुरपायचं, बाजरी, ज्वारी, गहू, तुरी सगळं काम केलं आहे. चिखलात कांदे लावायचे, उन्हामध्ये बसून कांदे कापायचे, तुरी खुरपायच्या, दारे धरायचे, सगळं काम केलेलं आहे. गाया पाळल्या, बकऱ्या पाळल्या, कोंबड्या पाळल्या, सगळं करून बघितलं आहे. आता मला काही इच्छा नाही करायची, टेन्शनचं काम आहे सगळं, एकट्या माणसाने काही नाही होत, त्याच्यामुळं आता काही करायचं नाही. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तर चला, तुम्हाला गावचे व्हिडिओ आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. चला.